पटकन यायचंय पुढे. हा, छान. बायकांची होते गर्दी जेव्हा लागतो सेल, बायकांची होते गर्दी जेव्हा लागतो सेल, कोणाच्या कानात आहे सोन्याचा वेल? कोणाच्या कानात आहे सोन्याचा वेल? <laughs> याच झालं, हा जा. हा, सदावर्ते मॅडमकडे जायचंय, माझ्याकडे नाही, बक्षीस त्यांच्याकडे आहे. हो ना, त्यांनी पण यायचंय ना. नाही, वर बसलेल्यांपैकी पण येऊ शकतात, तसं काही नाही. बाटल्यांमध्ये बाटल्या, काचेच्या बाटल्या, बाटल्यांमध्ये बाटल्या, काचेच्या बाटल्या, कोणाच्या आहेत, कोणाच्या हातात आहेत 2 डझन बांगड्या? कोणाच्या हातात आहेत 2 डझन बांगड्या? <laughs> आजीसाठी जोरदार टाळ्या. मैत्रिणी माझ्या प्रेमळ, नशीब माझे थोर, मैत्रिणी माझ्या प्रेमळ, नशीब माझे थोर, कोणाच्या कपाळावर आहे टिकली चंद्रकोर? टिकली चंद्रकोर. <laughs> टाळ्या, मुलांनी टाळ्या वाजवायच्या. पांडुरंग, टेबल तिकडे घ्या. मांजराला हिंदीमध्ये म्हणतात बिल्ली, मांजराला हिंदीमध्ये म्हणतात बिल्ली, कोणाकडे आहे स्वतःच्या घराची किल्ली? कोणाकडे आहे स्वतःच्या घराची किल्ली? <laughs> छान, मॅडमसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. शंकर पार्वतीची आदर्श जोडी, शंकर पार्वतीची आदर्श जोडी, कोणी नेसली आहे नथ साडी? कोणी नेसली आहे नथ साडी? टाळ्या वाजवा सर्वांनी. पुढचं लक्ष देऊन ऐकायचं सर्वांनी. डब्यावर डबे 7 डबे, डब्यावर डबे 7 डबे, कोणाच्या कानात आहेत सोन्याचे झुबे? डब्यावर डबे 7 झुबे, कोणाच्या कानात आहेत सोन्याचे झुबे? पटकन यायचंय. सोन्याचे झुबे. हा, झुबे म्हणजे झुमके. टाळ्या वाजवायच्यात मुलांनी.
रामाला आणायला सोन्याचा रथ, रामाला आणायला सोन्याचा नथ, कोणाच्या नाकात आहे सोन्याची नथ? कोणाच्या नाकात आहे सोन्याची नथ? आजीला एक गीत पण सादर करायचंय. यानंतरच्या गेममध्ये आपण त्यांचं गीत घेऊयात. इकडे इकडं इकडं पाहायचं. राजाची चाल रुबाबदार नवाबी, राजाची चाल रुबाबदार नवाबी, कोणी नेसली आहे साडी गुलाबी? कोणी नेसली आहे साडी गुलाबी? पटकन उठा. आल्या. हा, पुढे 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 या. अक्काचं लुगडं पण होतं. हा. आरतीला लावले घंटी आणि टाळ, आरतीला लावले घंटी आणि टाळ, कोणाच्या गळ्यात आहे मोहनमाळ? कोणाच्या गळ्यात आहे मोहनमाळ? मोहनमाळ नाही, हा बोरमाळ, बोरमाळ किंवा त्याला मोहनमाळ असं म्हणतात. बरं ठीक आहे, पुढचं घेऊ आपण. सेंटमध्ये सेंट, फॉगचा सेंट, कोणी लावले आहे चॉकलेटी नेल पेंट? कोणी लावले आहे चॉकलेटी नेल पेंट? बघून घ्या अगोदर. <laughs> हा पहिला गेम इथंच संपलेला आहे. यानंतर या.